नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण घरगुती साहित्यामध्ये लसूणी मसाला भेंडी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक टीस्पून जिरे, दहा ते बारा उभ्या कट करून घेतलेल्या लसूण पाकळ्या. आता आपण हा लसूण एक सेकंदापर्यंत तेलामध्ये तळून घेणार आहोत. लसूण खूप जास्त लाल असा तळायचा नाही, भेंडीसोबत लसूण पुन्हा एकदा तळला जाईल. आता आपण यामध्ये पावशेर कट करून घेतलेली भेंडी टाकून घेणार आहोत. मी भेंडीला सर्वप्रथम स्वच्छ धुवून पुसून त्यानंतर भेंडी कट करून घेतली होती. भेंडी धुवून तशाच प्रकारे कट केली तर भेंडी चिकट अशी होते. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण भेंडीला चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. दहा मिनिटांनंतर आता आपली भेंडी चांगल्या प्रकारे शिजली आहे. आता आपण यामध्ये मसाले टाकून घेऊ. एक टीस्पून हळद, एक टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून गोडा मसाला, चवीपुरते मीठ, एक टेबलस्पून शेंगदाण्याचे कूट. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण भेंडीला पाच मिनिटांपर्यंत मसाल्यांसोबत चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा, शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचसोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. पाच मिनिटांनंतर आपली भेंडी मसाल्यांसोबत चांगल्या प्रकारे तळून तयार आहे. घरगुती साहित्यामध्ये झटपट तयार होणारी लसूणी मसाला भेंडी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांग. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.